Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. तुमच्यासमोर ही जी आता फाईल दिसत आहे, ही आमच्याकडे एक तक्रार आली होती. एका दवाखान्यामध्ये काही अनधिकृत बांधकाम वगैरे असं काही गोष्टी होत्या. मी आता आलेलो आहे बांधकाम विभागामध्ये. सर, झोन क्रमांक आपला कुठला आहे सर? झोन क्रमांक 1. झोन क्रमांक 1चे आपले साहेब आहेत, सुर्वे साहेब. मी विशेष करून ह्यांचं मी शूटिंग यासाठी त्यांच्या परवानगीने घेत आहे की मला हे पहिले अधिकारी कमीत कमी बांधकाम विभागात असे सापडले की he is ready to cooperate. आता परत खालच्या अधिकाऱ्यांचं मला फारशी कल्पना नाही. आता ही फाईलचं सुद्धा मी जेव्हा बघितलं होतं तेव्हा इतकी वाईट अवस्था सर, ही बघा, हे ते जे ज्याच्या विरुद्ध तक्रार होती त्याची ही फाईल आहे आणि या फाईलचं काही राहिलेसुद्धा नाही आहे. आता हे जे बांधकाम दिसतंय, आता तुम्हाला हे बांधकाम बघता, आत्ताचं नंतरचं बांधकाम मी शूटिंग केलेलं आहे, हे दुरुस्त केलेले अवस्था आहे. हे 2 दिवसात अधिकाऱ्यांनी दुरुस्त केलेलं आहे, हरकत नाही. पण याचं मला अगोदरच शूटिंग घ्यायचं होतं. ही जी अवस्था बघा, यातनं तुम्हाला काय कळणार आहे मला सांगा. म्हणजे थोडक्यात हा पुरावा नष्ट करण्याचं थोडा एक होऊ शकतं, पण मला हे माहीत आहे, हे मी स्वतःच हे सांगतो की यामध्ये जास्त कुणाच्या अधिकाऱ्याची चूक नसावी. हे हडपसर इथे कुठे येरवडा वॉर्ड ऑफिसमध्ये कुठेतरी बेसमेंटमध्ये हे फायली होत्या आणि त्यामध्ये पाणी शिरल्यामध्ये बऱ्याच फायल्यांची अशी अवस्था झालेली होती. मला ही सुद्धा घटना माहीत आहे, त्यामुळे मी जास्त काही दोष देत नाही, पण फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की अशा चुका परत होऊ नये आणि ही फाईलसुद्धा परत एकदा सगळ्या डॉक्युमेंटेशनसहित आपल्याला मिळावी अशी अपेक्षा आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.